अखेर राज्य सरकारनं शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. कोल्हापूरसह 12 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांचा विरोध लक्षात घेऊन राज्य सरकारनं एक पाऊल मागं घेतलंय. त्यामुळं महायुती सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या शक्तीपीठ महामार्गाला अखेर ब्रेक लागलाय.
कोल्हापूरसह राज्यातील 12 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला तीव्र विरोध दर्शवलाय. या महामार्गाविरोधात आजवर अनेक आंदोलनं झाली. त्यामुळं अखेर शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. तसा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यात आलाय. शक्तीपीठ महामार्गासाठी राज्यातील 27,000 हेक्टर जमीन संपादित केली जाणार होती. नागपूर ते गोवा या 802 किलोमीटर लांबीच्या महामार्गासाठी राज्य सरकार 86,000 कोटी रुपये खर्च करणार होतं. सध्या नागपूरहून रस्तामार्गे गोव्याला जाण्यासाठी 18 तास लागतात, पण महामार्ग पूर्ण झाल्यानंतर हा प्रवास 8 ते 10 तासांवर येईल असं सांगितलं जात होतं. कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका देवी ही 3 शक्तिपीठं या महामार्गातून जोडली जाणार होती. पण त्यासाठी हजारो शेतकऱ्यांची बागायत जमीन जाणार असल्यानं शेतकऱ्यांचा तीव्र विरोध होता. त्यामुळं अखेर महायुती सरकार बॅकफूटवर येत आज महामार्गासाठी भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला.